नमस्कार मंडळी, Aika Ho Aika marathipodcastमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागील भागात आपण दहावे jyotirlinga म्हणजे नाशिकच्या त्र्यंबकेश्वराविषयी माहिती जाणून घेतली. आजच्या भागात आपण अकरावे jyotirlinga म्हणजे केदारनाथाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. केदारनाथ मंदिर हे भारतातील Uttarakhand राज्यातील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील गढवाल हिमालय पर्वतरांगांमध्ये स्थित सर्वात प्रसिद्ध आणि पवित्र हिंदू मंदिरांपैकी एक आहे. केदारनाथ मंदिर हे Uttarakhand मधील छोटा चारधाम यात्रेचा एक भाग आहे. हे मंदिर तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर आहे, जे देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात उंच आणि भगवान शिवाला समर्पित मंदिर आहे. केदारनाथ मंदिर हे हिमाच्छादित आहे आणि समोरून मंदाकिनी नदी वाहणाऱ्या उंच पर्वतांच्या मधोमध असलेल्या स्थानामुळे हे लाखो भाविकांना आकर्षित करते. सध्याचे केदारनाथ मंदिर आदी शंकराचार्यांनी बांधले आहे आणि मूळतः हजार वर्षांपूर्वी पांडवांनी मोठ्या आयताकृती साच्यावर दगडी स्लॅबमधून बांधले होते. केदार हे भगवान शिवाचे दुसरे नाव आहे, ज्याचा अर्थ संरक्षक आणि संहारक आहे. केदारनाथ हे शिवाला समर्पित असलेल्या सर्वात पवित्र मंदिरांपैकी एक आहे. असे मानले जाते की या मंदिराच्या दर्शनाने भक्तांसाठी मोक्षाचे दरवाजे उघडतात. केदारनाथ मंदिरामागील इतिहास अतिशय रंजक आहे, कारण तो महाभारताच्या पौराणिक कथांशी जोडलेला आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धात त्यांच्या चुलत भावांना कौरवांना मारल्यानंतर पांडवांना अपराधी वाटत होते, म्हणून त्यांना भगवान शिवाने त्यांच्या पापांपासून मुक्त करावे अशी इच्छा होती. परंतु शिव त्यांच्यावर रागवले. शिवाला प्रसन्न करण्यासाठी पांडव प्रथम काशीला गेले, जिथे त्यांना कळले की शिव Himalayas त आहेत. यानंतर पांडवही हिमालयाकडे निघाले, पण शिवाला त्यांना पापातून सहजासहजी मुक्त करायचे नव्हते. त्यामुळे ते म्हशीचा वेश धारण करून गुप्त काशीला गेले. यानंतर पांडवही गुप्त काशीला पोचले आणि त्यांनाही अनोखी दिसणारी म्हैस दिसली. पांडवांपैकी भीमाने त्या म्हशीची शेपटी पकडली आणि म्हैस वेगवेगळ्या दिशेने विखुरली. असे मानले जाते की त्याचे कुबड केदारनाथमध्ये पडले आणि त्यानंतर केदारनाथ मंदिराची उत्पत्ती झाली. यासह तुंगनाथ, रुद्रनाथ, कल्पेश्वर, मध्यमहेश्वर आदी ठिकाणी म्हशीचे शरीराचे इतर भाग पडले होते. केदारनाथसह ही चार ठिकाणे मिळून PanchKedar अशी ओळखली जातात. त्यानंतर भगवान शिवाने पांडवांच्या पापांना क्षमा केली आणि ज्योतिर्लिंगाच्या रूपात केदारनाथमध्ये निवास करण्याचा निर्णय घेतला. तसे पाहता केदारनाथ मंदिराचा इतिहास अतिशय गौरवशाली आहे. त्याच्या इतिहासाशी निगडीत अनेक कथा आहेत. भगवान विष्णूचे अवतार नर आणि नारायण ऋषी हे Himalayas तील केदार शृंगारावर तपश्चर्या करत होते असे म्हणतात. त्यांची खरी उपासना पाहून भगवान शंकर प्रकट झाले आणि त्यांची प्रार्थना स्वीकारून त्यांना इथे सदैव ज्योतिर्लिंगात निवास करण्याचे वरदान दिले.
केदारनाथ मंदिर हे वास्तुकलेचा एक आकर्षक आणि अद्भुत नमुना आहे. केदारनाथ मंदिराची कारागिरीही तितकीच पाहण्यासारखी आहे. हे मंदिर सहा फूट उंचीच्या चौकोनी व्यासपीठावर बांधले आहे. हे मंदिर ॲशलर शैलीमध्ये बांधले आहे, ज्यामध्ये स्लॅब किंवा सिमेंटशिवाय दगड एकमेकांशी जोडलेले आहेत. मंदिर परिसराचा उल्लेख महाभारतात देखील आढळतो. मंदिराला गर्भगृह आहे. या गर्भगृहात तीक्ष्ण खडकाची सदाशिव रूपात भगवान शंकरांची पूजा केली जाते. अंगणाबाहेर नंदीबैल वाहन स्वरूपात विराजमान आहेत. मंदिराच्या मागे अनेक तलाव आहेत, ज्यामध्ये आचमन आणि तर्पण करता येते. राष्ट्रीय महामार्ग एकशे नऊ रुद्रप्रयाग आणि केदारनाथला जोडतो. केदारनाथ हे Himalayas च्या कुशीत वसलेले असल्यामुळे इथे निसर्गरम्य वातावरण आहे. आजूबाजूला बर्फाच्छादित पर्वत, वाहणाऱ्या मंदाकिनीच्या लहरी आणि थंडगार हवामान यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूला अद्वितीय शांतीचा अनुभव येतो. येथील तापमान वर्षभर अत्यंत कमी असते. हिवाळ्यात प्रचंड बर्फवृष्टीमुळे मंदिर बंद केले जाते आणि भगवान शंकरांची मूर्ती उखीमठ येथे पूजेसाठी हलवली जाते. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण बारावे म्हणजे शेवटचे jyotirlinga छत्रपती संभाजीनगरच्या घृष्णेश्वराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. हर हर mahadev.